भारतीय जनता पक्षांचा सहयोगी सदस्य असणारा महाराष्ट्र क्रांती सेना पक्ष आगामी लोकसभा निवडणुकीत हातकणंगलेसह राज्यातील चार जागा लढवणार आहे, अशी माहिती पक्षाचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. हातकणंगले लोकसभेची जागा महायुतीनं महाराष्ट्र क्रांती सेनेसाठी सोडली नाही तर स्वबळावर चारही जागांवर निवडणुका लढवू असं पाटील यांनी सांगितलं.
महाराष्ट्र क्रांती सेना पक्षाचे अध्यक्ष सुरेशदादा पाटील यांनी आज Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. महाराष्ट्र क्रांती सेना हा भारतीय जनता पक्षाचा सहयोगी पक्ष आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. सन दोन हजार चौदामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार असतानाही सव्वीस हजारपेक्षा जास्त मतं घेतली होती. तसंच मराठा आरक्षणासाठी प्रथमपासून सक्रिय आहे. या दोन मुद्द्यांवर आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. महायुतीनं जागा वाटपात महाराष्ट्र क्रांती सेनेला स्थान दिलं नाही तर आपला पक्ष स्वबळावर निवडणूक रिंगणात उतरेल असं सुरेशदादा पाटील यांनी स्पष्ट केलं. हातकणंगलेसह रायगड, जळगाव आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चार लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र क्रांती सेनेचे उमेदवार असतील असंही पाटील यांनी जाहीर केलंय. पत्रकार परिषदेला भरत पाटील, उदय लाड, युवराज पाटील, सचिन साठे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.